अमरावतीच्या मेळघाटात सिपना नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. सातपुडा पर्वतरांगात सुरू असलेल्या संततधारेमुळे नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. रस्ते पाण्याखाली गेले तर दळणवळणावर देखील याचा परिणाम झालाय. हिंगोलीच्या सेनगाव भंडारी परिसरात नदीला पूर आल्यानं शाळकरी मुली अडकल्यात. गेल्या दोन तासांपासून शाळकरी विद्यार्थिनी नदीच्या काठावर अडकल्यात. नदीचं पाणी उतरत नसल्यानं शाळकरी विद्यार्थिनींना घराकडे जाण्यासाठी मार्ग बंद झालाय. गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे गणेशनगर परिसरातील घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. मुसळधार पावसानं नागरिकांची तारांबळ उडाली आहे. गणेशनगर परिसर पूर्णतः जलमय झालाय. बीडला पाणी पुरवठा करणारा बिंदुसरा धरण यावर्षी सलग दुसऱ्यांदा पूर्ण क्षमतेनं भरलंय. सांडव्याखाली तरुणांचे लोंढे दिसतायत. शनिवार रविवारच्या सुट्टीमुळे पर्यटकांची तुफान गर्दी झाली आहे. नांदेडच्या लोहा तालुक्यातील हाडोळी ते बेरणी पांदन या हा रस्ता प्रवाहित आहे. मात्र हा रस्ता एका शेतकऱ्यानं अडवल्यानं तीन गावातील शेतकरी आणि विद्यार्थ्यांना पाण्यातून वाट काढावी लागते. हा प्रवास धोकादायक असून शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना चक्क जीव धोक्यात घालून पायपीट करावी लागते. आरोपी वाल्मिक कराडचा जुना सहकारी बाळा बांगर यांनी एक मोठा दावा केलाय. धनंजय मुंडेंचं आयुष्य उद्ध्वस्त करून वाल्मिक कराडला मंत्री व्हायचं होतं, असा आरोप बाळा बांगर यांनी केलाय.
दोन हजार पंचवीस साहेबांना साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीचा आमदार होऊन मंत्रिपदाची शपथ घेत घ्यायची होती. आणि तथ्य रेकॉर्डिंग तर येणारच आहेत बाहेर. आता रेकॉर्डिंग.
बीडमध्ये डॉक्टर संजय ढवळेंनी इंजेक्शन घेऊन आत्महत्या केली आहे. डॉक्टर ढवळे हे भूलतज्ञ म्हणून कार्यरत होते. याच औषधाचं इंजेक्शन त्यांनी घेऊन आत्महत्या केल्याचं प्राथमिक चौकशीत समोर आले. मात्र अद्याप आत्महत्येचं कारण स्पष्ट झालं नाही आणि या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. तुळजाभवानी मंदिराचं ऐतिहासिक मुख्य शिखर हटवण्यावरून वाद सुरू झालाय. मंदिराचे मुख्य शिखर जैसे थे राहावं यासाठी भोपे पुजारी मंडळ उच्च न्यायालयाचे दार ठोठावणार आहे. या संदर्भात मुंबईत लवकरच एक बैठक होणार आहे. मंदिर संस्थान पुरातत्व विभागानं पुरातत्व वास्तू जतन केली पाहिजे असं पुजारी मंडळानं म्हटलंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.